राज्यभरामध्ये हा बंद पाळण्यात आलेला होता. राज्यभरामध्ये दिवसभरात कसा कसा प्रतिसाद मिळालेला आहे या बंदला, आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
शेतकऱ्याच्या मागण्यांसाठी पुकारलेल्या बंदला मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये आज प्रतिसाद मिळाला. हिंगोली जिल्ह्यातल्या नांदेड अर्धापूर या रस्त्यावरती 4 बसेसवरती दगडफेक करण्यात आली, ज्याचा गुन्हाही पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. हिंगोली शहर आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये बऱ्याच गावामध्ये हा आजचा बंद पाहायला मिळाला. शेतकरी संघटनेसह वेगवेगळे राजकीय पक्ष या आंदोलनात सहभागी झाले होते. या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्र्याचा पुतळा सुद्धा जाळण्यात आला. नांदेड जिल्ह्यातल्या 13 पैकी 3 तालुक्यामध्ये आजच्या बंदचा परिणाम जाणवला. तिथे लिंबेगाव हा आठवडी बाजार बंद होता. तीनही तालुक्यामध्ये जागोजागी रास्ता रोको करण्यात आला. मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यापैकी आज सर्वाधिक बंदचा प्रभाव हा लातूर जिल्ह्यामध्ये जाणवला. लातूर शहरासह लातूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आज आंदोलकांनी वेगवेगळ्या स्वरूपाची आंदोलनं केली. काही काळ लातूर शहरातली बस वाहतूक सुद्धा बंद करण्यात आलेली होती. बस स्थानकाच्या समोर चक्का जाम करण्यात आला. उस्मानाबादमध्ये सुद्धा उस्मानाबाद शहर सुरुवातीला काही काळ, तुळजापूर शहर काही काळ बंद ठेवण्यात आलेलं होतं. उस्मानाबादमध्ये सुद्धा कळंब आणि उमरगा या 2 ठिकाणी बसेसवरती दगडफेकीच्या घटना घडल्या. उमरगा, लोहारा या शहरामध्ये आजचा बंद प्रामुख्याने पाहायला मिळाला. तसेच भूममध्ये सुद्धा आजच्या बंदचा प्रभाव जाणवला. इथला आठवडी बाजार शेतकरी संघटनेनं बंद केला होता. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 2 ठिकाणी 2 आठवडी बाजार बंद करण्यात आले. वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं झाली. परभणी जिल्ह्यामध्ये परभणी शहर आणि ग्रामीण भागामध्ये बंदचा प्रभाव जाणवला. परभणी शहरामध्ये काही काळ आंदोलकादरम्यान आणि व्यापाऱ्यांच्या दरम्यान या बंदवरून बाचाबाची सुद्धा झाली. परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेडमधला बाजार आज आठवडी बाजार बंद करण्यात आलेला होता. हीच परिस्थिती औरंगाबाद जिल्ह्यामध्ये होती. आजच्या या बंदमध्ये शेतकरी संघटनेबरोबरच वेगवेगळे राजकीय पक्ष, विशेषतः शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आंदोलन करताना आघाडीवरती दिसत होती. कॅमेरामॅन काकासाहेब कांबळेसह मी राहुल कुलकर्णी, ABP Majha, Marathwada bureau.